एका मंदिराचा पुजारी एका परिसरामध्ये फिरत होता. त्या ठिकाणी फिरत असताना त्याच परिसरामध्ये असणारं एक पोलीस स्टेशन आहे. त्या पोलीस स्टेशनमध्ये एका व्यक्तीनं फोन केला आणि सांगितलं, त्या परिसरामध्ये एक पुजारी फिरत आहे, त्याची तलाशी घ्या, त्याला ताब्यात घ्या, कारण की त्याच्याकडं रिव्हॉल्वर आहे, त्याच्याकडं प्राणघातक हल्ला करण्याचं शस्त्र आहे, त्याला काहीही करून ताब्यात घ्या. पोलिसांना वाटलं की एक पुजारी अशा पद्धतीनं शस्त्र घेऊन बाळगू कसं काय शकतो, अशा पद्धतीनं खुलेआम कसं काय फिरू शकतो. पण तरीसुद्धा पोलिसांना जो आलेला फोन होता त्याची चौकशी करण्यासाठी पोलीस त्या परिसरामध्ये गेले आणि त्या ठिकाणाहून त्या एका आरोपीला ताब्यात घेतलं. आता आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्या पुजाऱ्याची चौकशी केली, त्याची तपासणी केली, तेव्हा त्याच्याकडे एक रिव्हॉल्वरसुद्धा सापडली. पण मात्र त्याची ही चौकशी सुरू असताना पुन्हा एकदा त्याच जे सूत्रधार होता त्याची फोन आला आणि त्यानं सांगितलं की त्या पुजाऱ्याला एकदा विचारा की काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपूर्वी त्या पुजाऱ्यासोबत एक महिलासुद्धा राहत होती, तिची प्रेयसी म्हणून. ती महिला सध्या कुठं आहे आणि तिचं नेमकं काय झालं आहे. आता पोलिसांनी जेव्हा पहिला फोन ऐकून विश्वास ठेवला होता आणि त्याच्याकडे रिव्हॉल्वर सापडली होती, त्याच पद्धतीनं दुसऱ्यांदा जो फोन आला त्याच्यावर सुद्धा विश्वास ठेवला आणि तो जो ताब्यात घेतलेला पुजारी आहे त्याची चौकशी केली, तेव्हा सत्य समोर आलं आणि ते होतं एक धक्कादायक गोष्ट, धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते 20 जानेवारी 2024ला उघड झालंय, त्या आरोपीला ताब्यात घेतलंय. पण मात्र हे जे प्रकरण जेव्हा घडत होतं किंवा त्याला सुरुवात झाली आहे ती तारीख आहे 29 जुलै 2019ची. 29 जुलै 2019ला जे राजस्थान आहे, राजस्थानमधील उदयपूर आहे, उदयपूरचा जिल्हा मधील जे तेहली गेट नावाचा परिसर आहे, त्या तेहली गेट परिसरामध्ये एक हनुमान मंदिर आहे आणि त्याच हनुमान मंदिरामध्ये काम करणारा, त्या ठिकाणी पुजारी म्हणून काम करणारा एक पुजारी आहे आणि त्याचं नाव आहे राहुल राज चतुर्वेदी. राहुल राज चतुर्वेदी त्या ठिकाणचा पुजारी होता, त्या मंदिराची देखभाल करायचा आणि त्याच दिवशी त्या ठिकाणी एक 25 वर्षीय महिला आलेली होती आणि तिचं नाव होतं भानुप्रिया. भानुप्रिया ही त्या दिवशी त्या पुजाऱ्याकडं त्या मंदिरामध्ये गेली. तिच्यासोबत तिचे दोन छोटे छोटे लेकरंसुद्धा होते आणि बऱ्याच गर्दीपैकी ती त्या ठिकाणी उभा राहिली होती. मग थोड्या वेळानं त्या महिलेची पुजाऱ्याकडं गेली आणि पुजाऱ्यासोबत भेट झाली. पुजाऱ्याला म्हणले की मागच्या 2 दिवसापासून मी काहीही खाल्लेलं नाही, माझ्या लेकराबाळांसुद्धा काही खाल्लेलं नाही, त्यांची खाण्याची व्यवस्था करा. पुजारी म्हणला अजिबात टेन्शन घेऊ नका, आत्ता जातो त्यांच्यासाठी काहीतरी खाण्याची व्यवस्था करतो. आता मंदिरामध्ये बराच प्रसाद ठेवलेला होता, वेगवेगळ्या पदार्थाच्या मिठाई होत्या. असं अन्न त्यांनी आणून त्या महिलेला आणि त्या छोट्या छोट्या 2 मुलांना दिलं. हे तिघंजणं त्या मंदिरामध्ये बसून पोटभर जेवण त्यांनी केलं, पोटभर दिलेलं ते सगळं खाऊन घेतलं. आता त्या पुजाऱ्यानं त्या महिलेला विचारलं की तुमचं नाव काय आहे? तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की तिचं नाव भानुप्रिया आहे आणि ती बाजूच्याच एका गावामधली रहिवासी आहे. पण मात्र तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जोरदार भांडण झालं म्हणून ती घर सोडून त्या ठिकाणाहून निघून आली. पण मात्र लेकराबाळांना घेऊन कुठं जावं, कुठं राहावं, एवढे पैसेसुद्धा तिच्याकडं नव्हते, म्हणून ती या मंदिरामध्ये सहारा घेण्यासाठी 1-2 दिवस राहण्यासाठी आलेली होती. राग शांत झाला की पुन्हा ती तिच्या घरी जाईल असं तिनं ठरवलेलं होतं. पण मात्र त्या पुजाऱ्याने सांगितलं, सगळं तिला व्यवस्थित खाऊपिऊ घातलं आणि तो म्हणला काहीही टेन्शन घेऊ नका, इथून पुढं तुमच्या राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था मी करतो. मग याच मंदिरापासून 60 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे आणि त्या ठिकाणी या पुजाऱ्यानं राहुल राज चतुर्वेदी यानं एक भाड्यानं रूम घेतली आणि एक भाड्यानं रूम घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेची राहण्याची व्यवस्था केली. आता ती महिला तिच्या घरी जात नव्हती, येत नव्हती आणि मग ती त्या पुजाऱ्याबरोबरच राहायची. आता पुजाऱ्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा पुजारी त्या महिलेकडं जायचा, तिला खाऊ पिऊ घालायचा, काही लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या द्यायचा. मग याच माध्यमातून त्या महिलेची आणि या पुजाऱ्याची आता एकमेकांप्रती आकर्षण वाढलेलं होतं, एकमेकांप्रती प्रेमसुद्धा वाढलेलं होतं. मग या दोघांनी एकमेकांसोबत अगदी मनमोकळेपणानं प्रेमसंबंध ठेवलं, एकमेकांसोबत सगळं काही करायला सुरुवात केली. अशा पद्धतीनं हे दोघंजणही एकमेकांसोबत राहू लागले. पण मात्र पुजाऱ्याला कुठंतरी भीती होती की त्या महिलेचा नवरा वापस येईन, पुन्हा तिला घेऊन जाईन. म्हणून त्या पुजाऱ्याने त्या महिलेला सांगितलं की तू एक काम कर, तुझ्या नवऱ्याला कायमचाच डिवोर्स दे, त्याच्यापासून डिवोर्स घेऊन तू इकडे ये, म्हणजे तुला भविष्यात काहीही अडचण किंवा काहीही टेन्शन राहणार नाही. ठरल्याप्रमाणे त्या महिलेनं तसंच केलं. तिचा जो पहिला नवरा होता त्याला घटस्फोट दिला, त्याच्यासोबत फारकत घेतली आणि ती इकडं राहायला आली. आता त्याच्या नवऱ्याला बी काही हरकत नव्हती, तिचा डिवोर्स देण्याची सगळी तयारी केली त्या होती त्या महिलेनं, म्हणून तिला डिवोर्ससुद्धा दिला होता आणि ती इकडं राहत होती. आता त्या महिलेच्या घरचे तिला जास्त काही विचारत नव्हते, बोलत नव्हते, कारण की तिचा काही जास्त परिवारसुद्धा नव्हता. पण मात्र एक मोठी बहीण होती. ती मोठी बहीणसुद्धा कधीमधी तिला फोन करायची, सगळ्या काही गोष्टी विचारायची. असाच एक दिवस त्या भानुप्रियाच्या मोठ्या बहिणीनं फोन करून विचारलं की आता तुझा तलाक झाला आहे, तू कुठं राहतीये, काय राहतीये, कोणासोबत राहतीये, पुढचं आयुष्य कसं जगणार, अशी विचारपूस त्या भानुप्रियाची मोठी बहीण ही त्या महिलेला करू लागली. पण मात्र ही भानुप्रिया जी आहे ती तिच्याच बहिणीला म्हणली की तुला रिकाम्या चौकशा काय करायच्यात, मी कुठं राहतीये, काय करतीये, कोणासोबत राहतीये, ह्या रिकाम्या चौकशा करू नको, तू तुझं काम बघ, मी माझं काम बघते, आता मला याच्यानंतर फोनसुद्धा करू नको. आता त्या मोठ्या बहिणीनं सुद्धा या भानुप्रियाला फोन करणं बंद केलेलं होतं आणि ती जी भानुप्रिया महिला आहे ती त्या राहुल राज चतुर्वेदीसोबत, त्या पुजाऱ्यासोबत त्या घरामध्ये त्या ठिकाणी राहू लागली आणि याच माध्यमातून यांची जवळणूक अगदी मोठ्या प्रमाणात वाढली. अगदी नवरा बायकोसारखं ते त्या घरामध्ये राहत होते. मग बरेच दिवस बरेच महिने हे त्या ठिकाणी राहिल्यानंतर या दोघांमध्ये, पुजाऱ्यांमध्ये आणि त्याच्या त्या दुसऱ्या गर्लफ्रेंडमध्ये, या दोघांमध्ये वादविवाद सुरू झाले आणि वादविवाद भांडणं वाढत गेले. मग एक दिवस तो जो पुजारी आहे तो त्या महिलेला भानुप्रियाला भांडू लागला आणि भांडणा भांडणामध्ये यांचे चांगलेच भांडणं लागले. मग तारीख आली 11 मे 2020ची. 11 मे 2020ला या भांडणं लागलेल्या असताना ती जी महिला आहे त्या महिलेनं त्या पुजाऱ्याच्याच कानशिलात लगावली, एक झापड त्याच्या कानाखाली मारली आणि त्याचा राग त्या पुजाऱ्याला मोठ्या प्रमाणात आला आणि त्यानं त्या महिलेचा गळा अशा जोरात दाबला की जोपर्यंत तिचा जीव जात नाही तोपर्यंत तिचा गळा सोडलाच नाही. आता तिचा जीव गेल्यानंतर त्या पुजाऱ्याला पश्चाताप झाला, काय करावं, कसं करावं, तिचा मृतदेह कुठं ठेवावा असा मोठा प्रश्न त्याला त्या ठिकाणी पडला. रात्रभर तो विचार करत राहिला, त्या महिलेचा मृतदेहाची विल्हेवाट कुठं लावावी, कशी लावावी म्हणून. पण मात्र तेव्हा देशामध्ये, राज्यामध्ये सगळीकडं लॉकडाऊन लागलेलं होतं आणि लॉकडाऊनमध्ये घराबाहेर पडता येत नव्हतं आणि तो मृतदेह घराबाहेर कसा न्यावा, काय न्यावा याचा मोठा प्रश्न त्याला होता आणि पोलीस तर नाक्या नाक्यावर जमलेले होते. मग त्यानं या माध्यमातून जसं कसं तरी करून एका ठिकाणाहून सिमेंटचा बंदोबस्त केला आणि सिमेंटच्या 2 बॅग आणल्या आणि त्या सिमेंटच्या 2 बॅगमध्ये पाणी कालवलं आणि त्या महिलेचा मृतदेह घरामध्येच होती एक रिकामी टाकी, त्या टाकीमध्ये टाकला आणि टाकीमध्ये ते मृतदेह टाकून त्याच्यामध्ये सिमेंट कालवून सगळं आतमध्ये टाकून दिलं आणि त्या महिलेला त्या ड्रममध्येच पॅक केलं आणि तो ड्रम त्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये लावून दिला. आता त्याला वाटलं आता काही चिंता नाही, काही टेन्शन नाही आणि याला कोणाचीही कानोकान खबर लागणार नाही. दिवसामागं दिवस, दिवसामागं दिवस जात होते, महिन्यामागं महिने जात होते, पण मात्र एक दिवस त्या घरामध्ये जरा दुर्गंधी येऊ लागली, वास येऊ लागला. आता त्या घराचा जो मालक होता त्या मालकाला सुद्धा घराचा वास आला आणि तो त्या पुजाऱ्याला म्हणला की तुमच्या घरामध्ये जरा जास्तच वास येतोय, कशाचा तरी घाण वास येतोय, ते काय असाच येतोय, चला बघू कुठून येतोय काय येतोय. आता त्या पुजाऱ्याला सगळी गोष्ट माहीत होती की तो वास नेमका कुठून येतोय आणि कसा येतोय. जेव्हा त्याने तपासून पाहिलं तेव्हा त्या ड्रमला एक छिद्र पडलेलं होतं आणि त्या छिद्रामधूनच तो वास लिकेज होत होता. पण मात्र आता पुजाऱ्याला काय करावं समजत नव्हतं आणि त्यानं त्याचा जो संपूर्ण प्लॅन आहे, संपूर्ण केलेलं कृत्य आहे ते इमानदारीनं त्याच्या त्या घरमालकाला सांगितलं. आणि त्या घरमालकाचं नाव होतं सत्यनारायण. सत्यनारायणला घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली की त्याच्यासोबत राहणारी ती महिला असं झालं तसं झालं, तिच्यासोबत तसं केलं, सगळी गोष्ट सांगितली. त्या सत्यनारायणनासुद्धा सगळं त्याचं ऐकून घेतलं आणि त्याला मदत करायची ठरवली. या दोघांनी मिळून तो मृतदेह त्या ड्रममधून बाहेर काढला. संपूर्ण सिमेंटाचा गोळा तयार झालेला होता, ते दोघा जणांनी फोडला, ती लाश बाहेर काढली आणि ती एका नदीच्या कडेला नेऊन तिचं जाळून टाकली. त्याची राख बाजूच्याच एका नदीमध्ये विसर्जितसुद्धा केली. आणि विसर्जित केल्यानंतर आता तर काय कोणाला पत्ता लागणार नव्हता, थांग पत्तासुद्धा लागणार नव्हता, कारण की लाशही नव्हती, काहीच नव्हतं आणि तक्रारही कोणी दाखल केलेली नव्हती. आणि अशा पद्धतीनं तेव्हापासून तो मोकाटपणाने फिरत होता, त्याच्यावर कोणीही काही कारवाई केलेली नव्हती. पण गुन्हेगार किती हुशार असला, कितीही चालाक असला, कितीही चतुर असला तरीसुद्धा तो पोलिसांच्या कचाट्यातून आणि कायद्याच्या याच्यातून वाचू शकत नाही. अगदी त्याच पद्धतीनं 20 जानेवारी 2024ला एका व्यक्तीनं त्या पोलीस स्टेशनमध्ये फोन केला आणि सांगितलं की तो पुजारी शस्त्र घेऊन फिरत आहे, त्याला ताब्यात घ्या. आणि त्याला ताब्यात घेतल्यानंतर हे सगळं प्रकरण समोर आलं आणि हे स्वतः त्या पुजाऱ्यानं घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडत आहेत, आरोपी कधी ताबडतोब सापडतो तर कधी काही वर्षांनी सुद्धा सापडतो. पण एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या आरोपी जो पुजारी आहे त्यानं गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला का त्या महिलेनं त्या पुजाऱ्यासोबत राहून तिनं गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला होता? या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.